सांगलीत अपघाताचा थरार सीसीटीव्हीत कैद. भटक्या कुत्र्याला वाचवण्याच्या प्रयत्नात तरुणाचा जागीच मृत्यू, तिघे गंभीर जखमी. सांगली शहरातील भटक्या कुत्र्यांचा वाढता उपद्रव पुन्हा एकदा एका निष्पाप तरुणाच्या जीवावर बेतला आहे. मिरजेतील वंटमुरे कॉर्नर येथे पहाटेच्या सुमारास भरधाव मोटारीसमोर भटके कुत्रे अचानक आडवे आले. या कुत्र्याला वाचवण्याच्या नादात चालकाचे मोटारीवरील नियंत्रण सुटले आणि ती रस्त्याच्या कडेला असलेल्या खांबावर आदळून झालेल्या भीषण अपघातात एका तरुणाचा जागीच मृत्यू झाला, तर त्याचे तीन मित्र गंभीर जखमी झाले आहेत. विश्वजित दिलीप नाईक, वय एकवीस, राहणार शंभर फुटी रोड, सांगली असं मृत तरुणाचं नाव आहे. तर जखमींची नावे ओंकार सुनील पाटील, वैभव नंदकुमार पाटील आणि अनिकेत आशिष कुमामेकर अशी आहेत. मिळालेल्या माहितीनुसार विश्वजित नाईक आणि त्याचे तिघे मित्र रविवारी पहाटेच्या सुमारास त्यांच्या मोटारीतून सांगलीतून मिरजेकडे निघाले होते. विश्वजित हा मोटर चालवत होता. पहाटे वंटमुरे कॉर्नर परिसरातून मोटार जात असताना अचानक एक भटके कुत्रे रस्त्यावर आडवे आले. त्या निष्पाप जीवाला वाचवण्याच्या प्रयत्नात विश्वजितने मोटारीला जोरदार ब्रेक लावून ती बाजूला वळवली. मात्र मोटार भरधाव वेगात असल्याने त्याचा मोटारीवरील ताबा सुटला आणि मोटार थेट रस्त्याच्या कडेला असलेल्या डिजिटल फलक, होर्डिंग आणि भिंतीवर जाऊन आदळली. हा अपघात इतका भीषण होता की आदळल्यानंतर स्फोटासारखा मोठा आवाज झाला. मोटारीचा समोरील भाग पूर्णपणे चेंदामेंदा झाला. या दुर्घटनेत मोटार चालवत असलेला विश्वजित नाईक या तरुणाचा जागीच मृत्यू झाला, तर त्याचे तिघे मित्र ओंकार पाटील, वैभव पाटील, अनिकेत कुमामेकर हे गंभीर जखमी झाले आहेत. अपघातानंतर झालेल्या आवाजामुळे परिसरातील सुरक्षा रक्षक आणि नागरिकांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. घटनेची माहिती मिळताच सहाय्यक निरीक्षक संदीप शिंदे यांनी सहकाऱ्यांसह घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. जखमींना उपचारासाठी तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आलं. या प्रकरणी महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे. भरधाव मोटार खांबाला आदळल्याची ही भीषण घटना परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. मोटार किती वेगात होती आणि अपघात किती भयानक होता हे या दृश्यातून स्पष्ट होत आहे. भटक्या कुत्र्यांचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर. या अपघातामुळे शहरात भटक्या कुत्र्यांमुळे होणाऱ्या अपघातांचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. अनेक वेळा रात्री पहाटेच्या वेळी रस्त्यावर अचानक येणाऱ्या कुत्र्यांमुळे अपघात होऊन नागरिकांना आपला जीव गमवावा लागतो. महापालिकेने या गंभीर समस्येवर त्वरित उपाययोजना करावी अशी मागणी नागरिकांकडून जोर धरू लागली आहे. संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी.
जलद आणि अचूक रिपोर्टसाठी भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस. संपूर्ण शरीराची सोनोग्राफी, सर्व pregnancy scans, fetal three D four D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर गुरुवारी टू डी इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, जुने मराठे भिसे हॉस्पिटलजवळ, कन्याशाळा रोड, पलूस.